गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादीच भारी, चार जिल्हा परिषद आणि आठ पंचायत समिती उमेदवारांनी बांधलं विजयाचं तोरण. आमदार शिवाजी पाटील यांचा वारू नामदार मुश्रीफ यांनी रोखला. गडहिंग्लज तालुक्यातील चार पैकी चार जिल्हा परिषद गटावर आणि दहा पैकी आठ पंचायत समिती गणावर राष्ट्रवादीनं झेंडा फडकवला. त्यामुळे गडहिंग्लज पंचायत समितीवर राष्ट्रवादीनं निर्विवाद वर्चस्व मिळवलं असून आमदार शिवाजी पाटील यांचा वारू नामदार हसन मुश्रीफ यांनी रोखल्याचं आज निकालानंतर स्पष्ट झालं. नूल जिल्हा परिषद गटात जनसुराज्यनं बाजी मारली असून हलकर्णी आणि कडगाव या दोन पंचायत समिती गणात भाजपनं आपलं अस्तित्व टिकवलंय. गांधीनगरमधील पॅव्हेलियन हॉलमध्ये सकाळी दहा वाजता पंधरा टेबलांवर मतमोजणीला सुरुवात झाली. प्रत्येकी तीन फेऱ्यांमध्ये एका जिल्हा परिषद गटासह त्या अंतर्गत येणाऱ्या दोन पंचायत समितीचा निकाल घोषित करण्यात आला. सुरुवातीला नूल गटाचा निकाल घोषित झाला. यामध्ये पंचायत समितीच्या दोन्ही जागा राष्ट्रवादीनं जिंकल्या. मात्र इथल्या जिल्हा परिषदेच्या जागेवर मात्र या मतदारसंघात नवख्या असलेल्या अनिरुद्ध रेडेकर यांनी जनसुराज्याच्या चिन्हावर निवडून येऊन सर्वांनाच धक्का दिला. हसूर चंपू गणात प्रभावती बागी आणि नूल गणात शिवगोंडा पाटील या राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा विजय निश्चित झाला. हलकर्णी जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादीच्या शिवशंकर हत्तरगी यांनी विजय संपादन केला. इथं भाजपच्या I S Patil यांचा अवघ्या सत्याहत्तर मतांनी पराभव झाला. हलकर्णी गणात मात्र भाजपचे स्वप्नील इंगवले विजयी झाले, तर बसरगे गणात राष्ट्रवादीच्या रूपा केरसोळी यांनी बाजी मारली. भडगाव गटात राष्ट्रवादीच्या अमर चव्हाण यांनी सहा हजार चारशे बत्तीस अशा प्रचंड मताधिक्यांनी भाजपा उमेदवार अण्णासाहेब पाटील यांचा पराभव केला. भडगाव आणि महागाव पंचायत समिती गणात सुद्धा राष्ट्रवादीच्या शिवाजी करिगार आणि प्रतिभा चव्हाण यांनी प्रचंड मताधिक्यानं विजय संपादन केला. गिजवणे गटात राष्ट्रवादीच्या शैलजा पाटील यांनी बाजी मारली. गिजवणे पंचायत समिती गणात सुद्धा राष्ट्रवादीच्या सुनीता देसाई विजयी झाल्या. मात्र कडगाव गणात भाजपच्या सारिका बटकडली यांनी विजय संपादन केला. नेसरी गटात राष्ट्रवादीच्या संग्रामसिंह कुपेकर यांनी बाजी मारली, तर नेसरी पंचायत समिती गणात अमर हिडदुग्गी आणि हडलगे गणात स्नेहल जाधव हे राष्ट्रवादीचेच उमेदवार विजयी झाले. एकूणच राष्ट्रवादीनं तालुक्यावर निर्विवाद वर्चस्व मिळवलं असून गडहिंग्लज नगरपालिकेपाठोपाठ आता पंचायत समितीवरही राष्ट्रवादीचा झेंडा डौलानं फडकणार आहे. आमदार शिवाजी पाटील यांनी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या गळ्यात कमळाचे स्कार्फ अडकवत संपूर्ण तालुका भाजपमय झाल्याची वातावरण निर्मिती केली होती. मात्र राजकारणात मुरलेल्या नामदार मुश्रीफ यांनी तालुक्यावर एक हाती सत्ता मिळवत आपणच धुरंधर असल्याचं सिद्ध केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.